मुंबई विद्यापीठाच्या अधिसभेची म्हणजेच सिनेटची निवडणूक आज मंगळवारी 24 सप्टेंबर रोजी संपन्न झाली. या निवडणुकीमध्ये नोंदणीकृत पदवीधर गटाच्या खुल्या प्रवर्गातील 5 जागांसाठी 15, तर प्रत्येकी एक जागा असलेल्या अनुसूचित जाती प्रवर्गातून 2, अनुसूचित जमाती प्रवर्गातून 3, विमुक्त जाती किंवा भटक्या जमाती प्रवर्गातून 3, इतर मागासवर्ग प्रवर्गासाठी 3, महिला प्रवर्गातून 2 असे एकूण 28 उमेदवार 10 जागांसाठी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर एकूण 13,406 नोंदणीकृत पदवीधर मतदार आहेत. मुंबई विद्यापीठ परिक्षेत्रातील एकूण 38 मतदान केंद्रांवर आणि 64 बूथवर ही निवडणूक पार पडत आहे. ठाकरे गट, युवा सेना आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पुरस्कृत विद्यापीठ विकास मंचाद्वारे सर्व 10 जागांसाठी उमेदवार उभे करण्यात आले आहेत. तर बहुजन विकास आघाडीचे वसईचे 4, छात्र भारती विद्यार्थी संघटनेचा 1 आणि 3 जण अपक्ष म्हणून या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर शिंदे गटाची युवा सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने एकही उमेदवार उभा केलेला नाही. त्यामुळे यंदाची अधिसभा निवडणूक ही थेट युवा सेना ठाकरे गट विरुद्ध अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पुरस्कृत विद्यापीठ विकास मंच यांच्यात होत आहे. अपक्ष उमेदवारांची मतेही निर्णायक ठरण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. खरं म्हणजे या निवडणुकीत पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या नोंदणीकृत पदवीधर मतदारांच्या चेहऱ्यावर उत्सुकता दिसत आहे. तर यावेळी सिनेटच्या निवडणुकीच्या रिंगणात वाड्यातील अनुसूचित जमाती प्रवर्गातून निशा विष्णू सावरा या ABVP पुरस्कृत विद्यापीठ विकास मंचच्या अधिकृत उमेदवार असून आपल्या मतदानाचा हक्क बजावल्यानंतर निशा सावरा यांनी काय सांगितले पहा.
नमस्कार. मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकांसाठी आत्ताची निवडणूक ही चालू आहे. आत्ताचं मतदान चालू आहे आजचं. आणि या मतदानामध्ये किंवा या निवडणुकांमध्ये विद्यापीठ विकास मंचाकडून मला उमेदवारी मिळालेली आहे. विद्यापीठ विकास मंचाने आजपर्यंत विद्यार्थ्यांसाठी बऱ्याचशा गोष्टी विद्यार्थ्यांच्या हिताच्या केलेल्या आहेत. त्यांचे प्रश्न सिनेटसमोर मांडलेले आहेत. आणि जसं की उत्तरपत्रिकांची कॉपी असेल किंवा फी वाढीच्या संदर्भामध्ये केलेली मागणी असेल, कमी करण्यासाठी केलेली मागणी असेल, त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह असतील, तर या सगळ्या मागण्या विद्यापीठ विकास मंचाने लावून धरलेल्या आहेत आणि त्या पूर्णत्वास नेलेल्या आहेत. अशा विद्यापीठ विकास मंचाकडून मला उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे जे काही काम आहे विद्यार्थ्यांसाठी केलेलं, त्यामुळेच ह्या निवडणुकीमध्ये या पॅनलचा, विद्यापीठ विकास मंचाचा विजय होईल. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पुरस्कृत हे पॅनल आहे आणि त्यांचा नक्कीच विजय होईल अशी मला खात्री आहे.